shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गरोदर पत्नीला उपचाराकरिता रुग्णालयात नेत असताना सराईत गुन्हेगारांच्या टोळीनं पत्नी आणि पतीवर जीवघेणा हल्ला केला असल्याची घटना काल रात्री घडली आहे. अहिल्यानगर शहरातील भिंगार परिसरातल्या भाग्यलक्ष्मी लॉन च्या मागील रस्त्यावर सावतानगर परिसरात ही घटना घडली आहे. विकी तन्वर व त्यांची गरोदर पत्नी हे दोघेही या हल्ल्यात जखमी झाले असून ज्या वाहनातून ते पती पत्नी रुग्णालयात जात होते त्या वाहनाचे सुद्धा आरोपींनी मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. भिंगार परिसरातील सराईत गुन्हेगार अक्षय हंबे व त्याच्या टोळीने हा हल्ला केला असून आरोपीने हवेत गोळीबार सुद्धा केला असल्याचे विकी तन्वर यांनी म्हटलं आहे. मारहाणीच्या घटनेत जखमी झालेल्या गरोदर महिला उपचाराकरिता रुग्णालयात दाखल करण्यात आले असून रात्री उशिरापर्यंत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. दरम्यान हा प्राणघातक हल्ला करणारा मुख्य आरोपी अक्षय हुंबे याच्यावर यापूर्वीच हद्दपारीची कारवाई भिंगार कॅम्प पोलिसांनी केली आहे. हद्दपार असून सुद्धा पुन्हा भिंगार परिसरात येऊन हुंबे याने तन्वर या दाम्पत्यावर प्राणघातक हल्ला करून परिसरात दहशत माजवण्याचा प्रयत्न केलाय.
माझं नाव विकी सुमेसिंग तन्वर.
आणि काय काय झालं नेमकं, काय घटना घडली?
अ, सर, मी मिसेसला घेऊन आहे ना अ, दवाखान्यात जात होतो सिव्हिल हॉस्पिटलला. तर तिथं मला पोरांनी अडवलं. अ, जवळजवळ चाळीस पन्नास पोरं होते. तर त्यांनी डायरेक्ट गाडी फोडायचं चालू केलं. तेव्हा ही उतरली का तर मग अ, परत पुढचे काचेवर मोठे मोठे दगडं टाकले त्यांनी आणि मला पण मारहाण केली, हिला पण मारहाण केली, हिला पण अ, हिला पण मारले.
कुठं घडली घटना?
ही अ, स- भाग्यलक्ष्मी लॉनच्या पाठीमागच्या साईडला सावतानगरमध्ये त्यांनी गोळी फायर केली वाटतं हवेमध्ये.
कोण लोक होते, काही माहिती?
अक्षय आंबे म्हणून पोरगं होतं, ते म्हणतो तो अक्षय आंबे मी भिंगारचा बाप आहे, मी भिंगारचा बाप आहे.
शहरातील नागरिकांचे आरोग्य निरोगी राहावे यासाठी तसेच डेंग्यू व पावसाळ्यात उद्भवणारे विषाणूजन्य आजार रोखण्यासाठी महानगरपालिका आरोग्य विभागामार्फत मागील वर्षापासून डेंग्यू मुक्त अभियान सुरू करण्यात आले असल्याने नागरिकांमध्ये जनजागृती झाली आहे. शहरात दीड लाख लोकवस्ती असून महानगरपालिका कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी जाणे शक्य नाही, तर नागरिकांनी आठवड्यातून एक तास स्वच्छता मोहीम राबवावी. शहरामध्ये वीस आठवडे डेंग्यू मुक्त अभियान सुरू राहणार असून आजपर्यंत सहा आठवडे झाले आहेत. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील उर्दू माध्यमातील काही शैक्षणिक संस्थांमध्ये शासकीय अधिकारी व संस्था चालकांनी संगनमताने बोगस कारभार करत शासनाच्या सुमारे शंभर कोटींपेक्षा जास्त निधीची लूट केली आहे. या संबंधित शैक्षणिक संस्थांची व शासकीय अधिकाऱ्यांची आर्थिक गुन्हे शाखा व विशेष चौकशी पथक मार्फत चौकशी करण्याची मागणी करणारी लक्षवेधी सूचना अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी शुक्रवारी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात मांडली आहे. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी जगताप यांच्या लक्षवेधीला त्वरित उत्तर देत सदर प्रकरणी तातडीने एस आय टी मार्फत चौकशी करून उच्च न्यायालयातही सुरू असलेल्या सुनावणीस सरकार म्हणणे मांडणार असल्याचे त्यांनी सांगितले.
कल्याण रोड अनुसया नगर परिसरामध्ये गेल्या वर्षभरापासून सातत्याने वीज पुरवठा खंडित होत होता. तो आता सुरळीत राहावा यासाठी नागरिकांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली. त्यानुसार जुनी शंभर केव्हीची डीपी काढून त्या जागी दोनशे केव्हीची डीपी बसवण्यात आली असल्याने या परिसराचा विजेचा प्रश्न मार्गी लागणार आहे. कल्याण रोड हा झपाट्याने विकसित होत असल्यामुळे या परिसरामध्ये नागरिक हे मोठ्या संख्येने वास्तव्यास आहेत. ट्रान्सफॉर्मरची संख्या कमी असल्यामुळे त्यांना पूर्ण दाबाने वीज पुरवठा होत नव्हता. त्यामुळे वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने घरातील विजेवर चालणारे उपकरणे, fridge, fan, T V, washing machine या वस्तू अक्षरशः जळत होत्या आणि त्यामुळे नागरिकांना आर्थिक संकटाला सामोरे जावे लागत होते. अहिल्यानगर शहर कचरामय झाले आहे. घंटागाड्या गायब आहेत. जागोजागी कचऱ्यांचे ढीग साचले असून घाणीचे साम्राज्य झाले आहे. दुर्गंधीमुळे नागरिकांचे जगणे मुश्किल झाले आहे. तर शहरामध्ये सार्वजनिक शौचालयाअभावी नागरिकांची, विशेषतः माता भगिनींची कुचंबणा होत आहे. हाताच्या बोटावर मोजण्या इतके असणारे शौचालय शहरात असून ती देखील दारूच्या बाटल्या, मावा, गुटख्याच्या पिचकाऱ्या, होत नसलेली स्वच्छता यांमुळे नागरिकांनी यांचा वापर करावा की नाही अशी स्थिती उरलेली आहे. तरी देखील अहिल्यानगर महानगरपालिका ही स्वच्छतेत देशात अव्वल येते कशी? हा चमत्कार कशामुळे सध्या होत आहे? केंद्र सरकारच्या स्वच्छ सर्वेक्षणात देशाच्या पाचव्या येण्याचा पुरस्कार मनपाने विकत आणला आहे का, असा सवाल ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे यांनी उपस्थित केलाय. shaharachi khabarbat मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.